नमस्कार मंडळी, आज बनवते मी सातारा स्पेशल शेंगदाण्याचा म्हाद्या. याला शेंगदाण्याचं पिठलं किंवा शेंगदाण्याचा झुणका असेही म्हणतात. तर त्यासाठी बघा, एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले मी. शेंगदाणे भाजून जाडसर असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता मसाला भाजून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचा वापर शेंगदाण्याचा म्हाद्या बनवत असताना कमीत कमी करावा, कारण की शेंगदाण्यालाही तेल सुटतं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी घालायची आहे. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि चिमूटभर हिंग घालायचे. पाच सहा लसूण पाकळ्या मी ठेचून टाकते यामध्ये. लसूण जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरली तरी चालेल, पण लसणीची अशी फोडणी दिली की छान टेस्ट येते. तर अर्धासा मिनिटभर चांगली लसूण परतून घ्यायची, जास्त करपवायची नाही, अगदी नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचे. नंतर दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून टाकते यामध्ये. शेंगदाण्याचा म्हाद्या बनवत असताना कांदा जरा जास्तच वापरावा, चवीला छान लागतो. तर दोन ते तीन मिनटं मध्यमा मध्यमाच्यावरती कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त करपवायचा नाही आहे. आणि कांदा भाजत आला की नंतर बाकीचे मसाले यामध्ये टाकणार आहोत आपण. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये हा म्हाद्या तयार होतो. तर एक चमचा तिखट टाकलं आहे मी, लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळदी पावडर. बाकी कोणतेही मसाले मी वापरलेले नाही आहेत, फक्त लाल तिखट, मीठ आणि हळदी पावडर. आता मसाले कांद्यामध्ये टाकल्यानंतर एखाद मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचे. बघा, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता जे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मिक्सरला बारीक करत असताना थोडंसं जाडसरच ठेवायचं, जास्त पेस्ट बनवायची नाही, नाहीतर मग कढईला चिकटलं जातं जास्त. आता एखाद मिनिटभर चांगलं परतून घ्यायचे. आणि आता यामध्ये पाणी घालताना ज्या वाटीने शेंगदाण्याचं कूट मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी आणि अगदी थोडंसं वरती पाणी घालते मी, म्हणजे सव्वा वाटी पाणी वापरलेलं आहे मी इथं. जास्त जर पाणी घातलं यामध्ये तर म्हाद्या जास्त पातळ होतो आणि मग कढईला चिकटतं शेंगदाण्याचं कूट, त्यामुळं पाण्याचा वापर कमीच करायचा आहे. तर पाणी टाकल्यानंतर चार ते पाच मिनटं झाकण ठेवून आपल्याला हा म्हाद्या शिजवून घ्यायचा आहे. मधी मधी दोन ते तीन वेळा चांगलं चेक करायचं आहे, म्हणजे चमच्याने हलवायचं आहे, नाहीतर मग हा म्हाद्या पटकन कढईला चिकटतो. तर बघा, अजून दोन मिनटं झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवरती हा म्हाद्या शिजवून घ्यायचा आहे. बघा, तेल किती सुटलेलं आहे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. म्हणून मी मगाशी सांगितले होतं की शेंगदाण्याचा म्हाद्या बनवत असताना तेलाचा वापर कमीच करावा, कारण की शेंगदाण्याला तेल सुटतं. तर बघा, शेंगदाण्याचा म्हाद्या इथं आपला तयार झालेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि एक मिनटं असंच मध्यम आचेवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. अजून थोडासा पातळ वाटतोय.
तर इथे मी तुम्हाला एक छोटी टिप सांगते. जेव्हा शेंगदाण्याचा म्हाद्या आपण बनवतो ना त्यावेळेस बघा, जोपर्यंत शेंगदाण्याला तेल सुटत नाही ना, व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे, त्या तोपर्यंत आपल्याला चमच्याने चांगला हलवत राहायचे. बघा कसं तेल सुटलेलं आहे ते. तर असं तेल सुटलं की गॅस बंद करायचा. तर इथं आपला शेंगदाण्याचा म्हाद्या तयार झालेला आहे. तर हा शेंगदाण्याचा म्हाद्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप अप्रतिम लागतो. घरात भाजीला काही नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर चवीला खूप छान लागतो हा म्हाद्या. तर तुम्ही हा प्रवासातही नेऊ शकता, फक्त कांद्याचा वापर करू नका, लसणाची फोडणी द्यायची आहे आणि झटकीपट ही रेसिपी तयार होते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.